माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे, भारतीय जवान किसान पार्टी कोर कमिटी महाराष्ट्र राज्य यांची सचिवपदी निवड झाली आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आमच्या ZEE NEWS 24 TAAS या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद सर.
सर, विषय असा आहे की तुम्ही भारतीय सैन्यामध्ये गेली 20 वर्ष सेवा केली, देशाची सेवा करून तुम्ही घरी आलात आणि घरी आल्यानंतर बरेच जे जवान आहेत जे रिटायरमेंट घेतात ते घरी आल्यानंतर पुढे सर्व्हिस करतात, व्यवसाय करतात, शेती करतात. परंतु तुम्ही हे सगळं न करता तुम्हाला असं का वाटलं की आपण घरी आल्यानंतर आपण आपल्या आजी माजी सैनिकांची कुठेतरी समाजसेवा करावी, त्यांना न्याय देण्याचं काम करावं, असं का बरं वाटलं, काय सांगा?
सर, तुम्ही हा खूप मौलिक प्रश्न विचारलेला आहे आणि मौलिक म्हणजे खूपच इम्पॉर्टंट प्रश्न आहे. कारण की मी जेव्हा 2016ला घरी आलो आणि इथले अनुभव बघितले की सैनिकाला जी प्रॉब्लेम्स येतात, पेन्शन्स प्रॉब्लेम, जे घरेलू हिंसा, गावगुंडापासून त्यांच्या ज्या काही जमिनी, घर याच्यावर कब्जा केला जातो आणि ते खूप हताश होऊन जातात, इन्व्हॉल्व काही काही सुसाईड करतात. म्हणजे असे बरेच प्रॉब्लेम मी प्रत्यक्षात डोळ्याने बघितले. म्हणजे तुम्हाला सांगायचं, ही पूर्ण फाईल त्यांनीच भरलेली आहे सर, जी सैनिकाची प्रॉब्लेम्स आहे. आणि मग त्यामुळे वाटलं की आपण कुठेतरी एक नवा एजेंडा जोडू, म्हणून मी संघटनेमधून काम करत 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 बऱ्याच सैनिकांचे माझ्या लेवलवर जे संवैधानिक दायऱ्यात राहून प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल ते बरेच केले. आणि जे बघा, जे सेशन कोर्टामध्ये आहे, हायकोर्टात आहे, सुप्रीम कोर्टात आहे, या न्याय तहसील कोर्टात आहे, जिल्हा न्याय कोर्टात आहे, ते ते त्यांच्या कोर्ट लेवलचे आहे. पण जे आमच्याकडून संवैधानिकरित्या सॉल्व्ह होतील आम्ही बरेच करण्याचा प्रयत्न केला.
सर, आतापर्यंत आपण काम करत असताना असा एखादा अनुभव का तुमचा की आपण या सैनिकाच्या घरी गेलो, त्यांना आमचा जो काही प्रॉब्लेम होता, जो काही वाद होता, जे काही त्यांची अडचण होती आपण सोडवली, असा एखादा अनुभव?
हो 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 सर. देळगाव राजाला त्या सैनिक नारी राहतात आणि त्यांचं शेती घोलप असं गाव आहे चिखलीजवळ, तर ते त्यांच्याच म्हणजे त्यांची 1 एकर जमिनीवर तो कब्जा केलेला होता सर. तो खूप संवैधानिक आणि मला त्यामध्ये बुलढाणा DYSP साहेबांना काफी सपोर्ट केला बघा आणि त्यामध्ये त्यांची जमीन त्यांच्या ताब्यात दिली. ते आज पण इतकं सुखी आणि समाधानानं परिवार आहे. भरपूर आहे असे असे भरपूर उदाहरण आहे.
सर, जेव्हा तुम्ही ही कामं करता तेव्हा सर आत्मिक समाधान वाटतं का बरं?
म्हणजे संध्याकाळी घरी आल्यावर ना सात्विक समाधान वाटतं आणि शांतपणे झोप येते सर.
आपण काहीतरी केलं बा.
आपण काहीतरी केलं, काहीतरी या समाजाचं देणं लागतो, या सैनिक धर्माचं आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण त्याच्यासाठी कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी, आपण काही जेवढं आपल्याच्या होईल तेवढं एक पॉइंट भर आणि सात्विक आनंद भेटतो, खूप खूप आनंद भेटतो.
सर, तुमच्या या कामाची वरती दखल घेतली गेली आणि मग तुम्हाला कोर कमिटीच्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या लेवल ठिकाणी सचिवपद निवडलं गेलं, बरोबर आहे?
हो सर, म्हणजे हा तोही मुद्दा येणार, कारण की काय आहे की माझे जेवढे पदाधिकारी आहे, माझे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, जवळपास ते आम्ही 9 वर्षापासून सोबतच आहे. त्यांना माहिती आहे की हा माणूस कंटिन्यू कुठं ना कुठं पळत असतो. जे भारतीय जवान किसान पार्टी हा एक राष्ट्रीय पक्ष आहे सर, आणि याचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुश साहेब आहे आणि प्रदेश अध्यक्ष अंकुश खोटे साहेब आहे जे बीडचे, आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पुण्याचे. आणि हा पक्ष मद्रासमधून स्थापित झालेला आहे आणि दिल्ली लेवल पर काम करतो सर.
राष्ट्रीय लेवलला काम करतात.
हा, राष्ट्रीय लेवलवर.
सर, आता 2 महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा येऊ पाहते, बरोबर आहे?
हो सर. हा
त्या विधानसभेबद्दल तुमच्या भारतीय जवान किसान पार्टीला जर असं वाटलं की आपले जवान उभे केले पाहिजे तर तुम्ही तिथून करू शकताय का?
हा सर, आता जो हा मनासारखा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे आणि ह्या प्रश्नाचंच मला तुम्हाला खास उत्तर द्यायचं होतं, आणि मला तर आशा बी नव्हती की हा प्रश्न येईल मला विचार सर. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे सर की जे आजचं करप्शन आहे राजनीतीमध्ये, बघा कोणताही राजनीती आपण कोणत्याही राजनेता या पक्षाला इंडिकेट करत नाहीये, परंतु जे सिस्टम मध्ये जे करप्शन आहे, तुम्ही पत्रकार आहे सर आणि तुम्ही खूप पुराणे पत्रकार आहे, मी तुम्हाला ऑन ड्युटी असल्यापासून ओळखतो, तुम्हाला सर्व माहिती. आज जो महत्वाचा मुद्दा आहे सर, महत्वाच्या मुद्द्यावर आरोग्य, हॉस्पिटल, स्कूल, बेरोजगारी, महंगाई, नोकरी नाही, युवा परेशान आहे, आणि तुम्ही जे हे जे की फ्रीच याच्यामध्ये काही ठेवलं नाही सर. विषय मुद्दा पाहिजे सर, ह्या लोकांना हे आरोग्य अवेलेबल करणं, स्कूल अवेलेबल करणं. मी माझं म्हणणं आहे सर, जेवणावर आणि शिक्षणावर आणि हॉस्पिटलवर जीएसटी लागूच नसावी.
Right point sir.
हा
सर, आपला मुद्दा होता की तुम्हाला तर उद्या जर जवान तुमची पार्टी जर म्हणाली बदनापूर मतदारसंघामध्ये उभा राहा, काय करणार सर?
हो हो, मी त्याच्याकडेच येतोय सर. हा सर, बिलकुल सर, तुम्ही हा जो मुद्दा उचललाय आणि मी त्याबद्दल बिलकुल मला बदनापूर संघातून मला उभं राहण्याचं जर माझ्या पक्षानं सांगितलं की तुम्हाला राहणं पडतंय, मी 100% उभा राहणार सर. आणि याच्यासाठी नाही की मला राजनीती करायची, मला याच्यासाठी उभं राहील की मी समाजासाठी काय करू शकतो आणि समाजाला मी काय देऊ शकतो, याच्यासाठी मी उभा राहणार. कारण की आमच्या पक्षाचा एकच निर्धार आहे की फक्त समाजाला जवान किसान सर, जवान किसान गद्दारी करू शकतो का? तुम्ही एक पत्रकार आहे. बेरोजगार करू शकतो का सर? तो कशात करण सर? तर त्याच्याकडे ते लोक स्टॅब्लिश करून सनी सर इथपर्यंत आणायचे सर. आणि आमचा पूर्ण मोटो आहे सर, आम्हाला आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या संघ 3 दिवसापूर्वी मुंबईला सगळी बातचीत झाली आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या संघ आमचं बातचीत कंटिन्यू चालू आहे सर. त्यानंतर आपले बच्चू भाऊ कडू, रघुनाथ दादा पाटील शेतकरी संघटनेचे आणि अशा आमचे राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या संघ सुद्धा बात चालू आहे आमच्या कंटिन्यू राष्ट्रीय अध्यक्षाची. आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की आपल्याला जर तिसरी आघाडीही स्थापन करणं पडली आणि मग नाही जे झालं ते होईल, परंतु आपल्याला लढायचंय आणि आपल्याला कुठंतरी समाजाला एक नवी दिशा द्यायची.
हे होते माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे. यांनी अशी आशा केली की भविष्यामध्ये ज्या विधानसभा घडलेल्या आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या राज्यामध्ये भारतीय जवान किसान पार्टीने जर मला या ठिकाणी संधी दिली तर नक्की संधी संधी केल्याशिवाय राहणार नाही. समाजात तळागाळापर्यंत जाऊन समाजासाठी काम करेल असे यांनी ग्वाही दिलेली. झी न्यूजसाठी साहेबराव पवार.